ऑल इंडिया पॅन्थर सेना सुद्धा तुमच्या लढ्यामध्ये सामील आहे असं जाहीर करतो. मित्रांनो, हे सरकार आणि व्यवस्था मुळात सामाजिक न्याय उद्ध्वस्त करणारी व्यवस्था. त्यांच्या डोळ्यामध्ये आम्हाला जे आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, सामाजिक न्यायाच्या माध्यमातून सामाजिक उन्नतीचं जे साधन दिलेलं आहे ते डोळ्यात खुपतंय आणि ते हिरावून घेणारी व्यवस्था नऊ वर्षापासून दहा वर्षापासून या केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देशात सुरू आहे. वसतिगृहाच्या अनेक प्रश्नांसंदर्भात आपण लढत आहात. मी ग्राउंड लेवलला अनेक वसतिगृहांना भेटी दिल्या, त्यातल्या अनेक मुद्द्यांवरती लढा सुद्धा उभा केला. आपल्या माहितीच तो चिखलीच्या बुलढाण्यातल्या चिखलीमध्ये आमच्या सहा बहिणींनी दोन महिने आळ्या खाल्ल्या. त्यांना आळे किड्या त्या ठिकाणी जेवणामधून खाऊ घातल्या. शेवटी त्या सिरियस झाल्या. त्या ठिकाणी सुद्धा कुणी धावून गेलं नाही, मी त्या ठिकाणी धावून गेलो आणि चार ते पाच जणांची नोकरी आम्ही त्या आंदोलनाच्या माध्यमातून खाऊन टाकली आणि इशारा दिला की आम्हाला जर या ठिकाणी आळ्या खाऊ घालत असाल तर तुम्हाला सुद्धा आम्ही सोडणार नाही, ही आम्ही त्या ठिकाणी भूमिका घेतली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाशिकच्या वसतिगृहात सुद्धा फोन आला की आळ्या निघल्या. औरंगाबादच्या सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव असलेल्या वसतिगृहात मला बोलून घेतलं. तिथं गेल्यावर माझ्या निदर्शनास आलं की एका कॉटवरती आपला तरुण विद्यार्थी झोपलाय आणि वरचा स्लॅब त्याच्या अंगावरती पडलाय. त्याच्या पायाला लागलं, पायाला जबरदस्त सुजला. सकाळी पडलेला स्लॅब त्याला संध्याकाळपर्यंत दवाखान्यात सुद्धा नेण्याचं काम तिथल्या प्रशासनाने केलेलं नाही. स्लॅब पडतोय. अनेक रूम मध्ये कोरोनाच्या काळातल्या गाद्या ठेवलेल्या आहेत, त्या सुद्धा हटवल्या नाहीत. घाणीचं साम्राज्य, कम्प्युटर लॅब सांगायची आणि तिथं कोरोनाच्या गाद्या पडलेल्या आहेत. वसतिगृह नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक प्रकारे विटंबना की त्या विद्या वसतिगृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असतं आणि त्या ठिकाणी जनावराच्या कोट्यासारखी अवस्था करून आमच्या विद्यार्थ्यांना जनावरांसारखी वागणूक दिलेली असते. हे भीषण वास्तव आहे. हे भीषण वास्तव आज कुणाच्याच पटलावरती नाही. तुमचं खरंच स्वागत करतोय की या एका चेंबूरच्या कॉलनीमध्ये तुम्ही एका कोपऱ्यात बसून महाराष्ट्राच्या महत्वाच्या मागणीवरती लढतात, त्याबद्दल मी तुम्हाला जय भीम करतो, सॅल्यूट करतो.
हा लढा कुणाला दिसणार नाही, कारण हा अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा लढा आहे, हा लढा दलितांचा आहे, हा लढा गोरगरिबांचा आहे, हा लढा असणारा इथल्या सामाजिक स्थितीमध्ये मागे टाकलेल्या विद्यार्थ्यांचा आहे. आमच्या राज्यात फक्त मनोज जरांगेचा लढा दिसतो, तो एकटा बसतो तर त्या ठिकाणी सगळं मंत्रिमंडळ भेटायला जातं. मुंबईवरून एकनाथ शिंदे त्या जरांगेंना भेटायला जालन्याला जातात, पण इथून चाळीस पन्नास किलोमीटर तुम्हाला भेटायला येत नाहीत, कारण आपण दलित आहोत, अनुसूचित जातीचा आहोत. आणि म्हणून मी मगाच डिक्लेअर केलं आणि आताही डिक्लेअर करतोय की हे सामाजिक न्याय मंत्रीपद एकनाथ शिंदेकडे. परवा दिवसच्या अधिवेशनात ते म्हणले की मी एका जातीचा मुख्यमंत्री नाही, मी सर्व जाती धर्माचा मुख्यमंत्री आहे. मी या माध्यमातून जाहीर करतो की जर आमचे विद्यार्थी तेरा दिवसापासून बसलेत, आळ्या आणि किडे आम्हाला खायला मिळतात, आमच्या वसतिगृहाच्या बांधकामामध्ये त्या ठिकाणी निकृष्ट दर्जा दिला जातोय, आमच्या मुलीवरती या मुंबईमध्ये वसतिगृहामध्ये बलात्कार होऊन तिची हत्या होते, तरी सुद्धा एकनाथ शिंदे त्या पीडित कुटुंबाला भेटला नाही. हा एकनाथ शिंदे सामाजिक न्याय मंत्री नाही तर सामाजिक अन्याय मंत्री आहे. हा आमचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही असणार मी या माध्यमातून जाहीर करतोय. हा आमचा मुख्यमंत्री नाही, हा एका जातीचा मुख्यमंत्री आहे, हा दलितांचा मुख्यमंत्री नाही, अनुसूचित जातीचा मुख्यमंत्री नाही, सामाजिक न्यायाचा असणारं धोरण याच्याकडे नाही, फक्त जातीयता यामध्ये भरलेली दिसते, कारण हे सामाजिक न्यायाच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर देत नाही. आज याच सचिव भांगेचा असेल, सुमंत भांगेचा असेल,
हम्म वांगेच आहे. हो हो.
तिकडं तर उड्या हाणीत होता वाशीला, लय मोठा पराक्रम गाजवला. त्यांनीच लिहिले ते अध्यादेश अमुक तमुक. अरे आमच्यासाठी तुमची धावपळ कुठे भांगे? आलेत काय तर भेटायला आलाय?
नाही नाही.
नाहीच येत. सगळे जातीवादी बसवलेत, सचिव सुद्धा जातीवादी बसवलाय. स्वधार योजनाचा गंभीर प्रश्न तुम्ही याच्यात नोट करून घ्या. सकाळी मला नांदेडच्या पोराचा फोन आला की आम्ही असणार स्वधार योजनाच्या त्या ठिकाणी अप्लाय करायला गेलो तर एक मेसेज आलाय की ज्यांनी वसतिगृहाला ऑनलाईन ऍप्लिकेशन केलंय त्यांना स्वधार मिळणार. याची कुठं जाहिरात काढली, याचा कुठं प्रचार केला? आज अनेक जण स्वधार योजनेपासून वंचित राहिले. आमचं शिक्षण हिरा हिरावून घ्यायला लागलं. कुणी मागितली होती स्वधार योजना? कुणी आंदोलन केलं होतं का स्वधार योजना द्या? मुळात हे का चालतात आमचे वसतिगृह यांच्या डोळ्यात?
कारण पॅन्थरची चळवळ वसतिगृहातून निर्माण झाली. यांना चळवळीची हत्या करायची म्हणून वसतिगृह बंद करायला निघालेत. हे असणार यांचं प्रामुख्याने धोरण आहे. वसतिगृह चळवळीचे कट्टे तयार करतं, वसतिगृह चळवळ जिवंत करतं, वसतिगृह आंदोलन उभा करतं. हे वसतिगृह मोडीत काढण्यासाठी स्वधार योजना आणली आणि आम्हाला पैशाचं लालूच दाखवून वसतिगृहाची निर्मिती बंद पाडली. असा असणारा खेळ त्यावेळेस ते बडोले होते मंत्री, त्यांच्या काळात हा खेळ देवेंद्र फडणवीसांनी करून आणला. आज स्वधार योजना मिळत नाही, त्याच्यासाठी सुद्धा आमचा हक्क असून भीक मागावं लागतो. आज वसतिगृहाचे प्रश्न या ठिकाणी आपण जवळपास सोळा प्रश्न यामध्ये अतिशय बिकट परिस्थिती. समग्र महाराष्ट्रातल्या वसतिगृहामध्ये आपल्याला अन्न पाणी नीट मिळत नाही, त्याचा सुद्धा कंत्राटच्या आता कंत्राट काढले, ते कंत्राट रद्द झाले पाहिजे. हे सगळे बोगसगिरी चालू आहे. यांनी खुशाल भ्रष्टाचार करावा, रोडमध्ये खाते ठीक आहे मान्य, त्या अनेक विकासाच्या यांना तर त्या संडास बाथरूमचे पैसे बी पुराना ते बी खातेत, ते बारा हजार मिळते त्यातही भ्रष्टाचार आहे. तुम्ही सगळ्यात खा, पण आमच्या सामाजिक न्याय विभागातला एक जरी रुपया खाल्ला तर आम्ही खपून घेणार नाहीत. ही भूमिका आपण या ठिकाणी घेतली पाहिजे आणि हा लढा या ठिकाणी उभा केला पाहिजे. कारण हा निधी या ठिकाणी गोरगरिबांसाठी, बाबासाहेबांच्या या विद्यार्थ्यांसाठी तो इतरत्र वळवणे, खर्च करणे हे चालू असतं. सुमित भांगे हे असणारे न्याय देत नाही. आता सध्या आझाद मैदानला दोन हजार बावीसच्या पार्टीच्या त्या फेलोशिपच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. गेल्या सहा सहा महिन्यापासून ते लढतायत. मी दोनदा भेटी दिल्यात. आता महाराष्ट्राला माहित आहे का, या लाईव्हच्या माध्यमातून मी आव्हान करतो की बघा, या चेंबूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वसतिगृहाच्या या ठिकाणी तेरा दिवसापासून आमचे भाऊ बहीण या आंदोलन करतायत. आज यांच्याकडे कुणी येत नाही, बघत नाही, विचारत नाही, यांचा लढा तीव्र करत नाही. म्हणून या ठिकाणी राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे. आणि मी या माध्यमातून ही सुद्धा मागणी करतोय की एकनाथ शिंदे खूप बिझी झालेला माणूस आहे, पक्ष सांभाळायचा आहे, कुठंतरी सुरत मार्गे जायची तयारी करायची, ते एकदम बिझी आहेत.
पुन्हा मुख्यमंत्री पद, पुन्हा त्यांना जरांगेंच्या आंदोलनाला भेट द्यायला जावं लागतं, महिन्यातून एकदा तर ते जातेतच. त्याच्यामुळं त्यांच्या एवढा बिझी माणूस मला कोणी दिसत नाही. तात्काळ एकनाथ शिंदेकडे असलेलं सामाजिक न्याय मंत्रीपद काढावं आणि त्याला स्वतंत्र अनुसूचित जातीचा मंत्री त्या ठिकाणी द्यावा, अशी सुद्धा मागणी या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. आणि सुमित भांगे यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि त्या मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये खुशाल खांद्यावर बसून फिरलं पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. कारण ते आमच्या अनुसूचित जातीच्या सामाजिक न्यायाची या ठिकाणी हत्या करतायत हे उघड उघड दिसायला लागलं. अनेक प्रश्न आहेत. Crystal Integrated Services Private Limited, Crystal Government Private Limited आणि Messrs Joynest Premises Private Limited यांच्यावर अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांचे शोषण केल्याप्रकरणी अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करणे, तसेच त्यांना काळ्या यादीत समाविष्ट करणे. यांनी काय बांधकाम करतात काय?
जॉईनस प्रिमायसेस बिल्डिंग बांधते आणि क्रिस्टल सुरक्षा रक्षक आणि अ, साफसफाईची सेवा पुरवते.
हा,
पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रातले त्यांचे प्रसाद.
त्यांनाच दिला. अयो कोणाचा आहे? त्याचा लाड पुरवायचं काम चालू आहे. प्रसाद लाड. आता काय काय नाव आहे तर लाड कुठं आडनाव असतंय आणि त्याच्या आडनावावरून लाड पुरवणं चालू. अरे त्याला चांगलं तिकडं तुमच्या बांगल्यावर सिक्युरिटी द्या म्हणा, त्याचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्या बांगल्यावर द्या, म्हणजे तुम्हाला रात्री उडी ती उडी घालून पळून जायला ते सपोर्ट करतील. हे लाड बीड काही सुरक्षा देऊ शकत नाहीत. यांचे लाड सरकारने जास्त काळ पुरू नये आणि आम्ही केलेल्या मागणीच्या माध्यमातून या तिन्ही कंपन्यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याचं काम करावं अशी सुद्धा आपली मागणी आहे. आणि बाकी तर सगळ्या राज्यातल्या वसतिगृहाच्या संदर्भातल्या आपल्या कळकळीच्या सोयी सुविधा संदर्भातल्या सर्व मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि या सर्व मागण्यांना आम्ही सुद्धा पाठिंबा देतो आणि आपल्याला शब्द देतो की हा लढा आजपासून माझी संघटना राज्यव्यापी केल्याशिवाय राहणार नाही. आपण मोठ्या प्रमाणात हा लढा या ठिकाणी लढू. येणाऱ्या काळात निवडणूक आहेत आणि या निवडणुकीत आपल्याला आपला सामाजिक न्याय जो अबाधित ठेवील त्यालाच असणार या ठिकाणी उभा करावा लागणार आहे. अन्यथा सामाजिक न्यायाची हत्या करायला निघालेली व्यवस्था उद्ध्वस्त करणं आज आपल्याला काळाची गरज आहे. आपण सगळे मुंबईचे का बाहेरून पण आलात? सगळ्या महाराष्ट्रातून आलेले.
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ.
हा,
खेडोपाड्यातले सगळे, मुंबईतलं कोण?
हा लढा आणि वसतिगृह आणि सामाजिक न्याय वाचला पाहिजे यासाठी आपण सगळे मिळून संघर्ष करू. मी हा लढा राज्यव्यापी करतो आणि या पद्धतीने आमच्या संघटनेच्या पटलावरती सुद्धा आपला मुद्दा घेऊन आपण व्यापक संघर्ष या ठिकाणी करतोय. आमच्या बहिणी सुद्धा या ठिकाणी बसल्या, तुमचे चेहरे सुद्धा तेरा दिवसापासून तुम्ही लढताय आणि म्हणून मुंबईच्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व पक्ष संघटनाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनाकडे लक्ष वेधून याला व्यापक भूमिकेत आणावं असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो आणि आपल्याला जय भीम करतो. जय भीम.
संघर्षों के आदी है, हम आंबेडकरवादी है। संघर्षों के आदी है, हम आंबेडकरवादी है।